नमस्कार मंडळी, welcome back to Devmare's Unplanned Stories. आज सकाळी उठले, नेहमीसारखे किचनमध्ये गेले, भांडं उघडलं तर सगळं दूध खराब झालेलं. खरं सांगू का, एकदम वाईट वाटलं. इतकं दूध वाया जातंय हे बघून मन खट्टू झालं. मग विचार केला, आता काय करायचं, फेकून देऊ का? नाही. लगेच लक्षात आलं, पनीर करता येईल. खरं तर हा काही नवीन उपाय नाही, पण दूध वाया घालवण्यापेक्षा पनीर करणं चांगलं. लगेच भांडं गॅसवर ठेवलं, दूध तापायला लागलं. मग त्यात लिंबाचा रस घातला आणि बघता बघता दूध फाटलं. पांढरं पनीर आणि पाणी वेगळं झालं. आता एक स्वच्छ कापड घेतलं, त्यात हे सगळं ओतून घेऊन गाळून घेतलं. पनीर तर बनणारच आहे, पण जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघता येतील. आता हे मिश्रण या कापडातून पूर्ण गाळून घेतलं, याच्यामधलं पाणी सगळं निथळून घेतलं आणि हे मिश्रण याच्यामध्ये थंड पाणी घालून पुन्हा एकदा धुवून घेतलं, म्हणजे याचा आंबटपणा कमी होतो. खरं सांगायचं तर दूध खराब होणं ही सामान्य गोष्ट आहे, पण ते फेकून देण्यापेक्षा त्याचं पनीर करणं हा उत्तम पर्याय आहे. मग हे पनीर आपण भाजीमध्ये, पराठेमध्ये किंवा कुठल्याही स्नॅक्समध्ये वाप वापरू शकतो. आता याच्यातून पाणी पूर्ण काढून घेतल्यानंतर मी या कापडाची घट्ट गाठ मारली आणि हे कापड एका जड वस्तूखाली ठेवलं. मी असं भांडं घेतलं होतं की याच्यावरती जड वस्तू ठेवल्यावर या दुधामध्ये राहिलेलं सगळं पाणी अजून निथळून जाईल. मी हे जड वस्तूखाली साधारण चार ते पाच तास ठेवलं होतं आणि चार ते पाच तासानंतर जेव्हा मी हे उघडलं तेव्हा अगदी छान घट्ट असं पनीर तयार झालं होतं आणि मी त्याचे चौकोनी तुकडे करून हे पनीर पनीर भाजीमध्ये वापरलं होतं. तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटली आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.